एकोणीसशे सत्तरमधील दुसरीच्या पुस्तकाचे पार्ट चारमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ आठ, चांदोबाचा अंगरखा. रात्रीची वेळ होती. थंडी बरीच पडली होती. आभाळात चांदोबा उघडाच फिरत होता. चांदोबा आईकडे गेला आणि म्हणाला, आई आई, मला फार थंडी वाजते. मला एक अंगरखा शिवशील? जवळ बरेच ढग जमले होते. आईने एक पांढरा पांढरा ढग घेतला आणि चांदोबाला एक उबदार अंगरखा शिवला. चांदोबा तो अंगात घालून फिरू लागला. दुसऱ्या रात्री चांदोबा आईकडे रडत गेला आणि म्हणाला, आई, मला अंगरखा सैल कर. मला तो फार घट्ट होतो. आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा थोडा मोठा झाला होता. तिने अंगरखा थोडा सैल करून दिला. त्यानंतर दोन दिवस गेले. तिसऱ्या रात्री चांदोबा फिरून आईकडे रडत गेला आणि म्हणाला, आई, माझा अंगरखा आणखी सैल कर. मला तो फार घट्ट होतो. चांदोबा आज आणखी मोठा झाला होता. आईने अंगरखा आणखी सैल केला. असे पंधरा दिवस झाले. रोज रात्री चांदोबा मोठा होई आणि रोज आईला अंगरखा सैल करावा लागे. तिसऱ्या रात्री चांदोबा आईला म्हणाला, आई गं, आज मला अंगरखा सैल होत आहे, जरा घट्ट कर. आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा जरा लहान झाला होता. आईने अंगरखा जरा घट्ट केला. त्या रात्रीपासून चांदोबा लहान लहान होत चालला. रोज रात्री तो आईकडे रडत जाई आणि आईला त्याचा अंगरखा थोडा थोडा घट्ट करावा लागे. असे पंधरा दिवस गेले. शेवटी आई फार कंटाळली. तिने चांदोबाचा अंगरखा काढून टाकला. तेव्हापासून चांदोबा आपला आभाळातच उघडाच फिरत असतो. पाठ नऊ, फुगडी खेळू ग फिरकीची. फुगडी खेळू ग फिरकीची, तिरक्या तिरक्या ग गिरकीची. फिरतील एण्या गर गर गर, करतील पैंजण थर थर थर. भुईवर चित्रे ग कमळाची, फुगडी खेळू ग घिरकीची. तिरक्या तिरक्या ग घिरकीची, गोरा गोरा एक मनोरा, फिरता तरीही हुबा बोरा. सीमा झाली ग हौसेची, फुगडी खेळू ग फिरकीची, तिरक्या तिरक्या ग घिरकीची. कविता दहा, थेंबा थेंबा येतोस कोठून? थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस? बा थांब, मी लांबून येतो, उंचावरून येतो आणि जमिनीच्या पोटात शिरतो. थेंबा थेंबा खरं खरं सांग. कोठून येतोस, कोठे जातोस? मी जमिनीवर वर जातो, आकाशातून खाली येतो, खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, जातो नि येतो. अरे, आकाशातून येतोस हे तर खरं आहे, पण खालून वर जातोस कसा? उन्हाळ्यात फार ऊन पडतं ना, मग आम्ही खूप खूप तापतो. वाफ होऊन आम्ही वर जातो. वर जाऊन खूप खेळतो. इकडून तिकडे, तिकडून इकडे. धावतो, पळतो, डोलतो, लोळतो, मग खाली येतो. आम्ही नसलो तर नद्या नाले आटतील, तळी विहिरी आटतील, शेते सुकतील, बागा सुकतील, मग खाल काय, प्याल काय? खरं भाऊ, किती तुझा उपयोग? मित्रांनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.